एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर या व्हिडिओच्या एंडला आपण त्याबद्दल बोलणार आहोत. गणित दिलेलं आहे, एका हॉस्टेलमध्ये 50 मुले राहतात, परंतु यावर्षी नवीन 8 मुलांनी हॉस्टेलमध्ये प्रवेश घेतल्यामुळे मुलांचा जेवणाचा दर दिवसाचा खर्च 142 रुपयांना वाढला. मात्र प्रति विद्यार्थी सरासरी खर्च 1 रुपयाने कमी झाला. तर त्या हॉस्टेलचा गेल्या वर्षीचा प्रति विद्यार्थी सरासरी खर्च किती होता? आता समजा त्या प्रत्येक विद्यार्थ्याचा गेल्या वर्षीचा बघा, गेल्या वर्षीचा प्रतिवर्षी प्रति विद्यार्थी सरासरी खर्च किती होता? तर प्रत्येक विद्यार्थ्याचा सरासरी खर्च एक्स आहे असं समजूया प्रत्येक दिवसाचा. ठीक आहे. तर हॉस्टेलमध्ये किती मुलं राहत आहेत? 50. हे मागच्या वर्षीसाठी आहे, मागच्या, ठीक आहे, वर्षीसाठी. तर 50 विद्यार्थी राहतात आणि प्रत्येक विद्यार्थ्याचा खर्च किती आहे? एक्स रुपये. मी समजलं की समजा एक उदाहरण घेऊया आपण, किती 2 रुपये खर्च करतात. तर प्रत्येक विद्यार्थ्याला सरासरी खर्च 2 रुपये आहे. तर 50 विद्यार्थी असताना आपण काय करतो, 50 गुणिला 2 म्हणजे प्रत्येक दिवसाचा खर्च घेतो आपण 100. तसंच जर आपल्याला प्रत्येक दिवसाचा त्यांचा खर्च काढायचा असेल, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रत्येक दिवसाचा खर्च, तर 50 गुणिला एक्स हे आपण मानू शकतो की प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रत्येक दिवसाचा खर्च झाला. परंतु यावर्षी 8 नवीन मुलांनी हॉस्टेलमध्ये प्रवेश घेतल्यामुळे मुलांचा जेवणाचा दर दिवसाचा खर्च 142 रुपयांनी वाढला. आता पहिले किती होता? हा मागच्या वर्षी होता एवढा 150 एक्स. पण आता काय झालं की हा 50 एक्स नसून त्यामध्ये 142 रुपये खर्च वाढला आहे प्रत्येक दिवसाचा. दिलेला आहे बघा, मुलांनी प्रवेश घेतल्यामुळे जे 8 मुलं वाढलेले आहेत त्यांच्यामुळे किती रुपये खर्च वाढला आहे? 142 रुपये. पण हे काय म्हणतं गणितामध्ये की मात्र प्रति विद्यार्थी सरासरी खर्च हा 1 रुपयाने कमी झाला. म्हणजे पहिले जर एक्स रुपये खर्च होत होते तर आता 58 विद्यार्थी आहेत, त्याच्यावरती प्रत्येक विद्यार्थी समजा 58 विद्यार्थी आहे आणि जर मी म्हटलं की त्यांना आता काय होतं, एक्स रुपयापेक्षा एक्स रुपये असतील एखादी किंमत, त्याच्यापेक्षा 1 रुपया कमी जातोय, तर त्यांचा प्रत्येक दिवसाचा खर्च किती होणार आहे? हा एक्स मायनस 58 होणार आहे, एक्स मायनस 58. आता हे बरोबर कसे बघा, हा मागच्या वर्षीचा खर्च हा प्रत्येक विद्यार्थ्याचा मागच्या वर्षीचा खर्च, सॉरी प्रत्येक नाही, त्या हॉस्टेलमधल्या मुलांचा 50 मुलांचा मागच्या वर्षीचा खर्च. यावर्षी 8 विद्यार्थी आल्याने प्रत्येक दिवस हा प्रत्येक दिवसाचा खर्च झाला. त्यांच्यामुळे काय झालं की 142 रुपये प्रत्येक दिवसाला एक्स्ट्रा गेले. म्हणजे हा जेवढा खर्च आहे हा केवढ्या विद्यार्थ्यांचा आहे, तर हा 58, टोटल 58 विद्यार्थ्यांना लागणारा खर्च आहे. कारण की 50 विद्यार्थी तर ऑलरेडी आहे, पण ह्या 58 विद्यार्थ्यामुळे, ह्या 8 विद्यार्थ्यांमुळे 58 विद्यार्थ्यांचा खर्च झाला. पण 58 विद्यार्थ्यांमुळे काय झालेलं आहे की सरासरी खर्च जो काही 50 विद्यार्थी करत होते एक्स, ते आता 58 विद्यार्थी झाल्यामुळे त्यांचा खर्च हा 1 रुपयाने कमी झाला आहे. म्हणजे 58 विद्यार्थ्यांचा सरासरी खर्च किती झाला आहे, एक्स वजा 1. म्हणजेच आपण आता हे इक्वेशन सॉल्व करू. हे दोन्ही समान आहे बघा, हे 58 विद्यार्थ्यांचा सरासरी खर्च आहे, तर हा प्रत्येक विद्यार्थ्याचा 1 रुपयाने खर्च कमी झालेला आहे, कारण की टोटल 58 विद्यार्थी झालेत म्हणून. आता हे दोघं इक्वेशन समान आहेत, तर आपण त्याला सॉल्व करूया. 150 एक्स प्लस 142 बरोबर यांचा यांचा गुणाकार केला, 58 गुणिला एक्स 58 एक्स वजा 58 गुणिला 1 वजा 58. आता हा 50 एक्स आपण तिकडे पाठवूया, हा वजाबाकीत जाईल, इकडे बेरजेत आहे, तर 58 एक्स वजा हा 50 एक्स, हा 58 इथे वजाबाकीत आहे, आपण तिकडे पाठवूया, हा बेरजेत जाईल, 142 अधिक 58, इथे किती येतील, 58 मधून 50 गेले, राहिले 8 एक्स. 142 अधिक 58 गेले तर हा किती होता, 0, हातचा आला 1, 4 आणि 6 10, हातचा आला 1, 200, म्हणजे 200 हा काय झाला, 8 एक्सचं व्हॅल्यू झाली. एक्स बरोबर काय येणार आहे, हा 8 इकडे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, म्हणजे 200 भागीला 8, 8 1 8, 8 2 16, खाली उरले 4, 8 5 40, म्हणजे एक्सची किंमत आलेली आहे 25 रुपये. म्हणजेच काय की मागच्या वर्षी आपण लिहिलं आहे प्रत्येक विद्यार्थ्याचा सरासरी खर्च विचारलेला आहे गेल्या वर्षीचा, तो किती आहे, 25 रुपये आहे. जर तुम्ही ह्याच्यामध्ये इक्वेशनमध्ये जरी टाकला तरी तुम्हाला काय भेटणार आहे, टोटल खर्च भेटेल 25 गुणिला 5 म्हणजे 1250 रुपये मागच्या वर्षीचा खर्च होता, त्यामध्ये 58 विद्यार्थी आले तर 142 झाले. तर ह्याला क्रॉस चेक करायची जर तुम्हाला गरज असेल तर करू शकता, तसं काही भानगडीत पडण्याची गरज नाही आहे. सध्या तुम्ही कॅल्क्युलेटर चालून हे दोन्ही इक्वेशन बरोबर आहे की नाही तेवढं एकदा फक्त बघू शकता, तेवढंच थोडंसं डोकं लावा, बाकी काही नाही. बघा, जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण एकदम म्हणजे एकदम माफक दरामध्ये फक्त 59 रुपयामध्ये यूट्यूब चॅनलची मेंबरशिप ऑफर करत आहोत. यूट्यूब चॅनलची मेंबरशिप ऑफर करत आहोत. किती रुपयामध्ये? फक्त 59 रुपयामध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला full chapter wise videos available राहतील. फक्त मेंबरशिपवाल्यांसाठीच हे व्हिडिओज अवेलेबल आहे. तर हे 59 रुपयाचे व्हिडिओज तुम्ही नक्कीच बघा. प्लस तुमचे जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही ते मला पाठवू शकता. कसे, तर @ टेलिग्राम ग्रुप आहे, @ganitच गणित 1 हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला डायरेक्ट पाठवू शकता. धन्यवाद.